जालना शहरात अवघ्या आठ दिवसांमध्ये तीन व्यापाऱ्यांच्या पैशांच्या बॅगा लंपास करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी तात्काळ या चोरट्यांचा शोध घेऊन चोरट्यांना अटक करावी अशी मागणी व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सतीश पंच यांनी केली आहे.
वारंवार बॅग हिसकावून घेण्याच्या घटना वाढल्या आहेत. काय सांगाल या संदर्भात?
जालना शहरामध्ये मागील आठ दिवसापासून बॅग चोरीची, बॅग हिसकवण्याची दोन तीन घटना झालेल्या आहे. वारंवार ह्या घटनाबद्दल शासनाकडे मी देखील तक्रार केलेली आहे. ही घटना होण्याचं कारण एकच आहे की चोरी करणाऱ्याला हे माहीत आहे की होलसेल किराणा मार्केटमध्ये पैशाचं आवागमन जास्त होतो. या कारणाने मी स्वतः मागील तीन चार वर्षापासून शासनाच्या पाठीमागे आहे की इथं आणखीन एक पोलीस चौकी उभारण्यात यावी म्हणून, तरी आता त्यांची काही झालेलं नाही. तरी वारंवार आम्ही स्वतः मीटिंग करून आमच्या किराणा व्यापाऱ्याला वारंवार सांगतो की आपण कॅश व्यवस्थित घरी घेऊन जावे, तरी देखील चोरी करणाऱ्याची टोळी जालना शहरामध्ये जास्त आहे. याच्या वचक, याच्यावर कंट्रोल आमच्या पोलीस डिपार्टमेंटचा व्हायला पाहिजे. आणि ज्या होलसेल किराणा मार्केटमध्ये ही व्यथा आहे की आमचा एक भाग हे चंदनहिरामध्ये येतो आणि जे लोकांचे घर आहे त्याचा जे एरिया होतो ते होतो सदाझारमध्ये. ह्या कारणाने चोरा चोरी करणारा माणूस याला सगळं माहीत आहे की कोण माणूस कुठून जातो, काय करतो, हे त्याच्याकडे जे रेकी करतो त्या रेकीच्या कारणाने आमच्या व्यापाऱ्यावर हे वेळ येते आणि ते पैसे हिसकावून घेऊन जातो. तरी शासनाला विनंती आहे की याकडे लक्ष देण्यात यावा आणि ही घटना वारंवार होऊ नये याच्याकडे लक्ष द्यावा आणि ही जी घटना झालेली आहे याचा सुगावा लागण्यात यावा. हे सुगावा नाही लागल्यास जालना शहराचा व्यापार हे समाप्त होऊन जाईल. व्यापारी इथं शेतकरी, व्यापारी आणि ग्रामीण भागाचे जे आमचे व्यापारी, लहान मोठे व्यापारी हे शहरामध्ये खरेदी करण्यात येणार नाही. याकरता आमची कळकळीची विनंती आहे शासनाला, अशी घटना पुढं होऊ नये आणि ही जी घटना झालेली आहे याच्या सुगावा लवकरात लवकर लागण्यात यावा, जेणेकरून व्यापाऱ्यामध्ये हे भयाचा निर्माण होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष सतीश पंच.